लाजवाब दाणेदार मऊ लुसलुशीत गूळ घालून केलेला मुगाच्या डाळीचा हलवा कसा करायचा ते आपण बघूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही एक वाटी मी मुगाची डाळ घेतली होती पिवळी, ती स्वच्छ धुवून तिला अशी मी तीन तास भिजवून ठेवलेली आहे. तीन तास झालेत आपले, ते आता मी चाळणीवर नितळून घेते. चाळणीवर नितळून झालेली आहे अर्धा तास. पाणी एक एकदम थोडी कोरडी पण झालेली आहे. सर्वप्रथम आपण एक कढई घेऊया, त्यामध्ये मुगाची डाळ मी भाजून घेते. गॅस मी मंदच ठेवलेला आहे. ही मी आता भाजून घेते. हिला भाजायला थोडा वेळ जातो. चांगली अशी लाल कलरवर भाजून घ्यायची, तांबूस कलरवर, आणि त्याला मी थंड झाली की त्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायची. आपल्या मुगडाळीचा रवा तयार होतो. कढई स्वच्छ करून घेतली, त्याच कढईत मी तूप टाकलेलं आहे. त्या तुपामध्ये आपण मुगडाळीचा रवा केला होता तो आता भाजून घेते. मुगडाळीचा रवा करून घेतला की आपलं जे पीठ चिकटतं कढईला ते चिटकत नाही आणि करपतही नाही. मंद गॅसवर चांगला भाजून घ्यायचा. हा रवा आपला पटकन भाजून होतो कारण आपण मुगडाळ भाजून घेतली होती. एक वाटी मुगडाळ आहे तर मी त्याला तीन वाटी पाणी घेतलं होतं. पाणी गरम करून घेतलं, त्याच्यातले एक वाटी पाणी मी काढते आणि बाकीचे दोन वाटी पाणी आहे त्याच्यामध्ये एक वाटी मी गूळ टाकून घेते. हा रवा चांगला बघा भाजून झालेला आहे, त्याच्यावर मी एक वाटी पाणी टाकून घेते. त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि त्याला चांगली वाफ येऊन द्यायची. चांगली वाफ आलेली त्याला एक परत चांगला हलवून घेते. आणि त्याच्यामध्ये आपण एक गुळाचं पाणी केलं होतं ते मी घेतलं आणि ते गाळून घेतलेलं आहे. ते गाळून घेतलेलं पाणी टाकायचं आणि परत चांगलं असं हलवून घ्यायचं. हे जे हे मी केशर घेतलं, केशरमध्ये थोडं गरम पाणी टाकून ठेवलं होतं ते पण टाकून घेतलं. ते थोडं बाजूला तूप घेते, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट भाजून घेते मी. तुम्हाला गुळाचा नसेल करायचा, साखरेचा केला तरी चालेल. ह्याच्यात साखर टाकायची, पण साखर टाकताना दूध टाकलं तरी चालेल ह्याच्यामध्ये. ही वेलची पावडर टाकून घेतली, ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट मिक्स करून घेतले. याला परत चांगला आता हलवून घेते मी. त्याला बाजूला असं तूप सुटलेलं आहे, आपला हलवा तयार झालेला आहे, तो मी आता प्लेटमध्ये काढून घेते. आपले साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तुम्हाला माझी मूग हलव्याची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.